भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग एखाद्यावर दया करणं, तपश्चर्या करणं, दान करणं या विधीद्वारा भगवंताची प्राप्ती होऊ लागली. नंतर कलियुग आला. कलियुगामध्ये देवाचा रंग झाला काळा. कलियुगामध्ये देवाच्या प्राप्तीचं सर्वश्रेष्ठ साधन म्हणजे देवाच्या काळ्या पाषाणाच्या मूर्तीची भक्ती करणं. आणि मग नाम आहे कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाद्वारा कलियुगामध्ये भगवंताचं जे काही आहे ते आव्हान केलं जातं. कलियुगामध्ये भगवंताच्या प्राप्तीचा मार्ग काय? भगवंताचं नामस्मरण करणं, देवाची कथा ऐकणं, संताची सेवा करणं, याच्याशिवाय तिसरा मार्ग कोणता नाही. कलयुग केवल हरी गुण गाहा, कलयुग केवल हरी गुण गाहा,
कलयुग केवल हरि गुण गावा, कलयुग केवल हरि
गुण गाना. गावत नर पावही भवथा, गावत नर पावही भवथा, गावत नर पावही भवथा भव. कलयुग केवल हरी गुण गाहा, कलयुग केवल हरी गुण गाहा.
कलयुग केवल हरि गुण
गावत नर पावही भवथा भवथा. गावत नर पावही भवथा, गावत नर पावही भवथा. कलयुग केवल हरी गुण गाहा, कलयुग केवल हरी गुण गाहा. या नवव्या प्रश्नाचं उत्तर जनकराजाला प्राप्त झालं. जनकराजाची तृप्ती झाले. नवयोगेश्वरांना प्रणाम केला. नवयोगेश्वर आपल्या मार्गाने पुढे मार्गस्थ झाले. हा उपदेश नारदांनी वसुदेव देवकीला सांगितला. वसुदेव देवकी ही हा उपदेश श्रवण करून आनंदित झाले आणि नारदजी त्यांचा निरोप घेऊन तिथून निघून गेले. इकडे भगवान कृष्ण वैकुंठाला जाणार आहेत ही बातमी उद्धवाला कळाली. उद्धव भगवान कृष्णाचा अत्यंत प्रिय सखा, पाहिलं तर जवळचा चुलत भाऊच होता. तो भगवंताकडे आला आणि देवाला म्हणायला लागला, देवा तुम्ही वैकुंठाला जाणार आहेत, हो, मलाही सोबत घेऊन चला, कारण तुम्ही वैकुंठाला गेल्यावर तुमच्या वियोगामध्ये मी इथे एक क्षणही राहू शकणार नाही, म्हणून कृपा करून तुम्ही मला सोबत घेऊन चला म्हणून उद्धव रडायला लागला. तेव्हा भगवंताने उद्धवाला सांगितलं, रडू नको बाबा, शांत हो, तुला वैकुंठाला नेता येणार नाही. वैकुंठ कशाला म्हणतात? जिथे गेल्यावर विकुंठ तिचा नाश होतो. कुंठा म्हणजे वासना, वासना जिथे उरत नाही असं निर्वासनिक ज्याचं चित्त झालं, ज्याच्या अंतःकरणाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची विषय वासना किंवा कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न होणं शक्य नाही, अशा निर्वासनिक चित्ताच्या अधिकारालाच वैकुंठाची प्राप्ती होते. तुला आणखी वैकुंठाची प्राप्ती व्हायला वेळ आहे, कारण तुझे कर्मशेष आहेत. उद्धवाने विचारलं, देवा कर्म म्हणजे काय असतं? कर्माची व्याख्या सांगताना भगवान कृष्ण सांगतात, प्रकृतीच्या अनित्य नित्यमान प्रवाहामध्ये प्रवाहित होणाऱ्या वस्तू, व्यक्ती, पदार्थ, भावना, विचार, स्थान याच्यापैकी कोणत्याही बद्दल आपल्या अंतःकरणामध्ये मोहवृत्ती उत्पन्न होऊन त्याच्या प्रती आसक्त बुद्धीने जी क्रिया केली जाते त्याचं नाव कर्म. कर्माचे प्रकार तीन सांगितलेत. कर्मम अकर्मम ह्यकर्मेति त्रिविधम कर्म च ओदनः. कर्म, अकर्म आणि विकर्म. शास्त्रीय परिभाषेमध्ये त्याला विहित कर्म, निषिद्ध कर्म आणि मिश्रित कर्म असं म्हणतात. त्यालाच कोणी पाप कर्म, पुण्य कर्म आणि मिश्र कर्म असंही म्हणतात. त्या कर्माच्या गतीनुसार जीवाला चालावं लागतं. कर्माची गती गहन आहे. कधी कधी पुण्य करायला जाऊन पाप घडतं, कधी कधी पाप करायला जाऊन पुण्य घडतं, कधी कधी मिश्रित कर्माचंही फळ आपल्याला भोगावं लागतं. असं सांगितल्यानंतर म्हणाले, उद्धवा मी तुला एक प्राचीन इतिहास सांगतो. श्रुत्वेति प्राच्येतिहासम. काय इतिहास आहे? एक वेळेला आपलं कुळ जे आहे यादव कुळ, या कुळाचं नाव यादव वंश किंवा यदुवंश जे पडलं ते ज्यांच्या नावावरून पडलं ते आपले मूळ पुरुष होते महाराज यदू, पहिला राजा यादव वंशातला. आणि ते महाराज यदू एकदा आपल्या रथावरती बसून सात घोडे काळ्या रंगाचे त्यांच्या रथाला जुंपलेले, सोन्याचा रथ, सोबत पाचशे सैनिक त्यांच्या चाललेले, वनातून जात असताना त्याने बघितलं एका दगडाच्या शिळेवरती अवधूत दत्तात्रय बसलेले आहेत. तिथं थांबले, जाऊन अवधूत दत्तात्रयला त्यांनी प्रणाम केला, आपल्या मस्तकाचा मुकुट काढून खाली ठेवला, समोर बसले आणि म्हणायला लागले, हे अवधूता, तुमच्याकडे पाहिल्यानंतर आमचे हात जुळतात, तुमची ही परम तेजस्विता पाहिल्यानंतर आमच्या अंतःकरणामध्ये विनम्रता उत्पन्न होते आणि आम्ही तुमच्या समोर शरणागत होतो. एवढं तेज तुम्हाला कशाने प्राप्त झालं सांगा. तेव्हा अवधूतांनी सांगायला सुरुवात केली, हे माझं तेज नाही, हे माझ्या सद्गुरूंचं तेज आहे. कोण तुमचे सद्गुरू आहेत? तेव्हा त्यांनी सांगायला प्रारंभ केला, अवधूत उवाच पृथ्वी वायुराकाश अनलोकं चंद्रमा रविः कपोतो अजगर सिंधू पतंगो मधुकृद्गजः मधुहा हरिणो मीनः.
पृथ्वी वायुराकाश अनलोखं चंद्रमा रविः कपोतो अजगर सिंधू पतंगो मधुकृद्गजः मधुहा हरिणो मीन. उन्हाने व्हायले का मला?
हो काय तर
आवाज फाटालाय उन्हानंच.
तबल्यावर परिणाम झाला तर ठीक आहे, पण ते चामडं आणि हे चामडच आहे की आता काय कडक झालं उन्हात. हरे रे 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 पृथ्वी वायुराकाश. आता आलं की जागेवर,
जमला जमला.
म्हटलं एवढं कसं स्वरातून गेलो बा. अनलोखम चंद्रमा रविः कपोतो अजगर सिंधू पतंगो मधुकृद्गजः मधुहा हरिणो मीन. आपण किती सुरेला असलं, निसर्गानं बिघडवायचं ठरवलं तर काय होणार आहे? उन्हाची प्रखरता आहे. बोट टाकावर तर आहे ते बरं आहे, तरी थोडं व्हायलंयच त्यालाही. चला काही नाही, आता हे जसं आहे तसं आहे, आता त्याला लय हे करण्यात अर्थ नाही. मधुहा हरिणो मीन. अवधूत दत्तात्रय सांगतात मी चोवीस गुरु केले. पहिला गुरु केलं पृथ्वीला. पृथ्वी का? कारण पृथ्वीच्या ठिकाणी सहनशीलतेचा गुण आहे, म्हणून मी गुरु केलं. जयापासून जोम्या घेतला गुण, तया सीम्या गुरु केले जा.
तयाशी म्या गुरु केले जाण. ज्याच्यापासून मी जो गुण घेतला त्याला गुरु केलं. पृथ्वीपासून सहनशीलतेचा गुण घेतला. जगामध्ये खोदणं जमिनीने सोसावं, तोडणं झाडाने सोसावं, निंदा साधूने सोसावे. खाद खोद धरती सहे, काटकूट बनराय. काय झालं? साप आहे का? हा,
साप सुरुळी आहे, सुरुळी.
साप सुरुळी. अच्छा अच्छा अच्छा, नाही मग त्यांनी काय नाही होत एवढं. मला ते साप साप म्हणल्यामुळं म्हटलं साप आहे का? सापाची आत्ते बहीण आहे का ती? ती कोणीच नाही त्याची, उगं म्हणतात तिला. बर, गेली का हो? आहे का? तेवढं घाबरू नका, काही होत नाही, चावणार नाही ती. खाद खोद धरती सहे, काटकूट बनराय, कुटील वचन साधू सहे. एवढी ताकद लावायला ते नांगर असा करळ लागल्यावर कसं होते. कुटील वचन साधू सहे, और से न सहा. जाऊ दे, बेजारच होत नाही मी, उगाच सांगत राहतो. आता ऐका आपलं, गायचंच नाही जास्त.
बदलायचे का स्वर? स्वर बदलायचे का?
हा, उन्हाने. अरे हे चालूच आहे का विषय? एक जण त्याला काढा बरं बाजूला कोणतरी, बाहेर बाहेरच का असं उचलून द्या की फेकून तिकडे नेऊन. गेली का? बर. गोपाल कृष्ण भगवान की.
भगवान की जय.
खोदणं जमिनीने सोसावं, तोडणं झाडाने सोसावं, आणि कुटील वचन म्हणजे निंदा संतांनी सहन कर. कुटील वचन साधू सहे, और सेन सहज.
मी वायूला गुरु केलं म्हणतात, कारण वायू म्हणजे काय? प्राणशक्ती. प्राणाने कधी भेदभाव केला नाही. का रायाचे देह चाळू, का रंका परवते गाळू, ऐसा न म्हणेची कृपाळू प्राणोपैगा. की मी राजाच्याच देहात राहणार आहे आणि भिकाऱ्याच्या राहणार नाही, असं प्राणाने कधी भेदभाव केला का? नाही. तो सगळ्यांच्या देहात समम सर्वत्र तिष्ठते, म्हणून आम्ही वायूला गुरु केलं. तिसरा गुरु केला आकाशाला. आकाशाला का गुरु केलं? कारण आकाशाची व्यापकता नावाचा गुण आम्ही आकाशाकडून घेतला. तसं विचारामध्ये व्यापकता पाहिजे. जे आखूड विचार करणारे लोक असतात, संकुचित विचार करणारे लोक असतात, ते काय करणार आहेत? म्हणून आकाशाला गुरु केलं. पृथ्वी वायुराकाश. चौथा गुरु केला अग्नीला. का? कारण अग्नी सर्व काही जाळून भस्म करतो. तसं ज्ञानाच्या अग्नीमध्ये सगळ्या प्रकारचं अज्ञान, अविद्या जाळून भस्म केल्या जाते. गीतेत श्लोक यस्य सर्वे समारंभा काम संकल्प वर्जितः ज्ञानाग्नि दग्ध कर्माणाम तमाहु पंडितम बुधः. ज्ञानाग्नि दग्ध कर्माणाम, ज्ञानाच्या अग्नीमध्ये सगळे कर्म जाळून भस्म केले जातात. तमाहु पंडितम बुधः यस्य सर्वे समारंभा काम संकल्प वर्जितः ज्ञानाग्नि दग्ध कर्माणाम, म्हणून आम्ही अग्नीला गुरु केलं. पाचवा गुरु आहे जल, पाण्याला गुरु केलं. कारण पाणी सगळ्या प्रकारच्या मळाचा नाश करतो. मल निर्मोचनम पुंसा जलस्नानम दिने दिने. पाण्याची पण खूप ताकद आहे, पॉवर ऑफ वॉटर. पाण्याची शक्ती कळायला उन्हाळा आला की मग कळते पाण्याची शक्ती किती आहे. पाणी शुद्ध करणार आहे, तसं अंतःकरण आपलं शुद्ध करावं लागतं. रोज आपण आंघोळ शरीराला पाण्याने घालतो, पण मनाला कुठे घालतो? मनही रोज धुत जावं, नाहीतर असं कोणी काही बोललं की सडून बसतात माणसं. बैठे बैठे सड़ रहे, क्यों? किसी ने कुछ तो कहा कि तुम गलत हो, तुम ऐसे हो, तुम वैसे हो, तुम यूं हो, तुम वो हो. मनाला लागतात गोष्टी. उदास बसलेले माणसं, दुःखी. आणि त्या समोरच्यालाही माहिती आहे ह्याचं कोणतं बटन दाबलं केलं काय होते, ओळखतात. मग किसी तरह से सडा देते हैं लोग, आणि आपण सडून बसतो, असे काही काम करत नाही, काही नाही. काय झालं? त्यांनी मला असं म्हणावं का?
अरे ते त्याची युक्ती आहे, ते तुम्हाला तसं बोलणारच आहे. काही लोक फार पॉलिटिकली विचार करतात, समोरच्याला कसं खिजवायचं, कसं थिजवायचं, कसं वेड्यात काढायचं, हुशार असतात. पण कुणाच्या बोलण्याचा परिणाम का करून घ्यावा? एक साधू होते, असे बसले होते एका झाडाखाली. एक माणूस त्यांना खूप म्हणजे त्याला राग आला त्या महाराजाचा, ते गेलं, त्यांनी जाऊन मोजून दीडशे शिव्या दिल्या त्यांना. महाराज काहीच बोलले नाहीत. दीडशे शिव्या दिल्यानंतर महाराज काय म्हणले त्याला, झालं का राहिले काही? म्हणले नाही झालं. ठीक आहे म्हणले चालतंय, या आता. म्हणजे तुम्हाला राग कसा येईना मी दीडशे शिव्या दिल्या तरी? म्हणले तू दिल्यास, मी घेतल्याच नाहीत, मी घ्यायला पाहिजे होते. ही वृत्ती कधी होईल? तुम्हाला काय वाटते? साधी गोष्ट आहे, लय मजबूत व्हावं लागतं त्याच्यासाठी, परिणामच नाही होत काही. सड़े मुंह बैठने की जरूरत ही नहीं, अपना काम करते रहो, बस खुश रहो, अपने अपने आनंद में रहो, किसी का कुछ भी चले. हा, आपलं आपलं कर्तव्य करा, पण कुणाच्या बोलण्याचा परिणाम करून घेऊन उदास नका बसू. म्हणून पाण्याला गुरु केलंय, मनालाही स्वच्छ करायचं, रोज धुवून काढायचं मन, रोज स्वच्छ करायचं, आनंदी राहा. सहावा गुरु केला चंद्र. चंद्राकडून शीतलचा नावाचा गुण घेतला, शीतलता, शांती. आजकाल राग फार आहे, चिडचिड फार आहे. भजनामध्ये असे ओळीने बसून भजन करायला, टाळ वाजवताना कोपर लागलं एकाचा दुसऱ्याला असं, ते म्हणते बाहेर निघ मग सांगतो तुला. राग, वैताग, चिडचिड, भयंकर राग. काही पुरुष लोक असे बाहेर माणसांमध्ये गेले की खूप शांत असतात, सायलेंट मॅन. घरी आले की बस आगच लागते. मग स्त्रिया म्हणतात महाराज ह्यांना काय होते की बघा बाहेर लय छान राहते, शांत राहते, घरी आले की चिडचिड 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 का करतात? मी म्हटलं तळ्याला चौकडून कोंडवल्यावर सांडवाही पाहिजे ना, तो सांडवा म्हणजे आपलं घर आहे असं समजा. आता काय करता, बाहेर तर चिडचिड करून जमत नाही, कुठं करा, घरी करा. काही काही माणसं आपल्या आवडीच्या माणसालाच भांडतात. खरं म्हणजे त्यांना ती व्यक्ती आवडतात आणि त्यांच्याशीच भांडतात. आता आवड व्यक्त करायची कसली पद्धत असते काय माहिती, पण ते तसं होत.
क्रोध. पण कुठेही रागवलं तरी ते चांगलं नाहीच, ना आवडीच्यावर ना कशावर ना कशावर. क्रोधाने होते ते हानीच होते, दुसऱ्याची होते तर आपलीही होते. म्हणून मन शांत ठेवता येतं का बघा. मी दररोज सांगत असतो, जगामध्ये सगळ्यात कठीण काम आहे शांत राहणं. बाकी.